श्री गणेशाय नमः. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, गणपती बाप्पा आपल्या भक्तांवर नेहमीच भरभरून कृपा करत असतात. अशीच महती असणाऱ्या अष्टविनायकमधील दुसरा गणपती म्हणजेच सिद्धटेक येथील सिद्धिविनायक गणपती. याच गणपती मंदिराची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करून घेणार आहोत. हे मंदिर अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा या गावापासून अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर पुणे सोलापूर महामार्गावर स्थित आहे. हे मंदिर भीमा नदीच्या काठावर आहे. मोरगावहून दोन तासांच्या अंतरावर सिद्धटेक हे मंदिर आहे. सिद्धिविनायक देवळातील मूर्ती ही स्वयंभू असून ती तीन फूट उंच आहे. ही मूर्ती उत्तराभिमुख असून या गणपतीची सोंड उजवीकडे आहे. अष्टविनायकपैकी हा एकच असा गणपती आहे ज्याची सोंड उजवीकडे आहे व बाकी सर्व गणपतींची सोंड ही डाव्या बाजूला आहे. ही गणपतीची स्वयंभू मूर्ती एका पितळेच्या चौकटीमध्ये स्थित आहे. गणपतीचे पोट जास्त मोठे नसून मांडीवर रिद्धी सिद्धी बसलेल्या आहेत. गणपतीच्या दोन्ही बाजूला जय व विजय यांच्या पितळेच्या मूर्ती स्थित आहे. गणपतीची मुद्रा अतिशय शांत आहे. असे म्हटले जाते की सिद्धिविनायकाच्या पाच प्रदक्षिणा केल्या तर अतिशय फलदायक ठरते. एक प्रदक्षिणा म्हणजे पाच किलोमीटरचा प्रवास आहे, कारण ही मूर्ती डोंगराला जोडलेली आहे. सिद्धिविनायक मंदिराचे द्वार सकाळी चार वाजता उघडले जाते. साडेचार ते पाच मध्ये श्रींचे पूजन होते. सकाळी दहा वाजता देवाला खिचडीचा नैवेद्य दाखवला जातो. अकरा वाजता पंचामृती पूजा होते. दुपारी साडेबारा वाजता महानैवेद्य दाखवला जातो. सूर्यास्तानंतर तिसरी पूजा केली जाते व रात्री साडेआठ ते सव्वा नऊ या वेळेमध्ये आरती केली जाते आणि त्यानंतर मंदिर भक्तांसाठी बंद होते. या मंदिरात गणेश चतुर्थी व गणेश जयंती हे उत्सव साजरे केले जातात. या दिवशी भक्तांची मोठ्या प्रमाणावर गर्दी येथे बघायला मिळते. आता जाणून घेऊया सिद्धिविनायकाची कथा. आख्यायिकेनुसार जेव्हा ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायची होती तेव्हा त्याने ओंकाराचा अखंड जप केला. त्याच्या या तपस्येने गणपती प्रसन्न झाला आणि त्याने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्मिती करण्याच्या त्याच्या इच्छेला पूर्णत्वास जाण्याचा वर दिला आणि गणपतीने ब्रह्मदेवाच्या दोन कन्यांचा पत्नी म्हणून स्वीकार केला. जेव्हा ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करीत होता तेव्हा भगवान विष्णू हे निद्राधीन झाले. विष्णूच्या कानातून मधु आणि कैटभ हे दैत्य निर्माण झाले. ते देवी देवतांना छळू लागले. ब्रह्मदेवाच्या लक्षात आले की केवळ विष्णूच या दैत्यांना मारू शकतो. विष्णूने प्रयत्नांची शिकस्त केली, पण तो त्या दैत्यांना मारू शकला नाही. तेव्हा त्याने युद्ध थांबवले आणि गंधर्वाचे रूप धारण करून गायन सुरू केले. शंकराने त्याचे गायन ऐकले आणि त्याला बोलावले. तेव्हा विष्णूने शंकराला दैत्यांबरोबरच्या युद्धाविषयी सांगितले. मग शंकराने त्याला ओम गणेशाय नमः या मंत्राचा जप करावयास सांगितला. हा जप करण्यासाठी विष्णूने सिद्धटेक या ठिकाणाची निवड केली. या डोंगरावर विष्णूने चार दरवाजे असलेले मंदिर उभे केले आणि त्यात गणपतीच्या मूर्तीची स्थापना केली. गणेशाची आराधना केल्यावर विष्णूला सिद्धी प्राप्त झाली आणि त्याने मधु आणि कैटभ या दैत्यांचा संहार केला. तर मित्रांनो, ही होती अष्टविनायकमधील दुसरा गणपती म्हणजेच सिद्धटेक येथील श्री सिद्धिविनायक गणपती मंदिराबद्दलची माहिती. जर ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.